श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतलेला आहे. ते म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील ब्रह्मा, विष्णू, महेशा यांना त्रिदेव म्हटलं जातं. या प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे की ज्यामध्ये तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजेच भगवान दत्तात्रय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतलेला होता. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही मार्गशीर्ष पौर्णिमा आरंभ चार डिसेंबर सकाळी आठ वाजून अडोतीस मिनिटांनी होत आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमा समाप्ती पाच डिसेंबर सकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबरला असेल, त्यामुळे दत्त जयंती ही गुरुवार चार डिसेंबर रोजी साजरी करण्यात येणार आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. दत्त जयंतीनिमित्त या दिवशी दत्तांची सेवा, उपासना, आराधना केली जाते. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे पूजा आणि नामजप केल्यास दत्ततत्वांचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. यामुळे या दिवशी सेवा, उपाय, व्रत केले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. आपल्या सर्व अडचणी, ज्या काही अडचणी आहेत त्यातून मार्ग मिळेल. धनवान होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. या दत्त जयंतीच्या दिवशी जेवढे महत्त्व दत्तगुरूंच्या सेवेला दिले जाते तितकेच महत्त्व गायीची पूजा करायला सुद्धा दिले जाते.
कारण दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्रवण म्हणजे चार वेद. औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाईला संपत्तीचे घर म्हटले जाते आणि पुराणिक मान्यतेनुसार गाय हे विष्णूंचे रूप आहे आणि दत्तगुरू हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान श्रीहरी विष्णूंचाच एक अवतार आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झालेला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झालेला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच, पण त्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होतेच. त्यामुळे गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. हिंदू धर्मानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास करतात. तेहतीस म्हणजेच बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून तेहतीस होतात. हिंदू धर्मात गायीचं मोठं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. सर्व देवी देवतांच्यापेक्षाही गायीचं महत्त्व हे खूप जास्त आहे. आणि या दिवशी जर तुम्ही दत्तगुरूंची कोणतीही सेवा नाही केली पण गाईलाही वस्तू खाऊ जर घातली तर साक्षात दत्तगुरू हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. जर तुमच्या मनात काही इच्छा असेल, प्रयत्न करून तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील, काही अशा अशक्य गोष्टी आहेत त्या शक्य होत नसतील, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, खूप महत्त्वाचं एखादं काम आहे, अगदी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न केला तरी ते काम पूर्ण होण्यासाठी आले असते, परंतु काहीतरी अडचण आली आणि पुन्हा ते काम तुमचं थांबलेलं असेल, त्या कामात तुम्हाला यश मिळत नसेल किंवा सतत तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे स्थिर राहत नसेल, पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहेत, परंतु घरातून पैसा बाहेर जाण्याचे मार्ग हे जास्त असतील, आजारपण असेल, घरातील गरिबी आणि दरिद्रीही संपत नसेल तर तुम्ही उद्या येणाऱ्या दत्त जयंतीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू अवश्य खाऊ घाला. आता ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे, तर पहा, गुरुवारी सकाळपासून ते अगदी रात्री नऊ वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत जरी ही वस्तू गाईला खाऊ घातली तरी देखील चालेल. कारण पौर्णिमा ही गुरुवारी दिवसभर आणि रात्रभर असणार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि हे कणिक मळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा गूळ घालून एक गुळाची चपाती तयार करायची आहे. किंवा जेव्हा तुम्ही कणिक मळणार आहात त्याचवेळी तुम्हाला थोडंसं गुळाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी त्यामध्ये घालून गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्यानंतर आपल्याला या कणकेची एक गूळ चपाती जी आहे तर ती बनवायची आहे. यानंतर ती चपाती एका ताटामध्ये तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या चपातीवरती तुम्हाला भिजवलेली मूठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि त्याचबरोबर दोन केळी ठेवायची आहेत. पिकलेली जी पिवळ्या रंगाची केळी असते तर दोन केळी तुम्हाला त्या चपातीवरती ठेवायच्या आहेत. यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडंसं हळद कुंकू आणि अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर या सगळ्या वस्तू एका ताटात घ्यायच्या आहेत. त्यामध्ये सुरुवातीला आपल्या देवघरामध्ये जायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये गाई वासरांची मूर्ती असते तर त्या मूर्तीला हळद कुंकू आपण लावायचं आहे, त्या दिव्याने ओवाळायचं आहे आणि काही वेळासाठी हे ताट तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. दत्तगुरूंचा फोटो मूर्ती असेल तर त्यालासुद्धा हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत, दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे किंवा स्वामींचा फोटो असेल तरीसुद्धा चालेल. पाच मिनिटांसाठी आपल्याला हे ताट तिथेच ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर हे ताट तिथून उचलायचं आणि सरळ तुम्हाला गाईजवळ घेऊन जायचं आहे. आता Gai तुमची घरची असेल किंवा शेजारच्यांची घरी असेल किंवा तुमच्या घराजवळ बाहेरच्या गायी येत असतील, कोणत्याही गाईला तुम्ही ही वस्तू खाऊ घालू शकता. गाईजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे.
गाईला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि ही जी गूळ चपाती भिजवलेली चणा डाळ आणि केळी आहे तर ती तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि दोन्ही हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. जेव्हा गाय कोणतीही वस्तू खाते तेव्हा ती जिभेने खाते, म्हणजे जिभेने अगोदर तोंडामध्ये घेत असते आणि यानंतर खात असते. जेव्हा ती जिभेने खाणार आहे तर त्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हातांना झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ही चपाती गाईला खाऊ घालायची आहे. जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होतो तेव्हा तुमच्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, नकारात्मकता, तुमच्यामध्ये असणारे दोष, इडापिडा तसेच तुमच्या मागे असणारी संकटं, अडचणी ज्या काही आहेत तर त्या त्या क्षणामध्येच दूर होतात आणि लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. जर तुम्हाला नसेल तुमच्या हाताने खाऊ घालणं शक्य तर तुम्ही तशीच ताटामध्ये ठेवली तरीही चालेल. फक्त एक स्पर्श हा गाईला तुम्ही करा. शक्य असेल तर या गाईला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. आता जर तुम्हाला गाईला जर ही गूळ चपाती भिजवलेली चणा डाळ केळी खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही हिरवा चारा खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या घरापासून गाय खूप दूर आहे, तिथे तुम्हाला जाणं शक्य नाही, तर तुम्ही तिथे जाऊन थोडासा चारा घ्या आणि तोच तुम्ही गाईला खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. तरीही याचं फळ जे आहे ते तुम्हाला अनंतपटीने प्राप्त होईल. तर चार डिसेंबर गुरुवारच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालेल, पण हा एक उपाय आहे तो अतिशय प्रभावी उपाय तुम्ही अवश्य करा. दत्तगुरू महाराज आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.